पूज्य दाजी म्हणतात, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जेव्हा गणेशाकडे पाहतो तेव्हा आपल्या हृदयात आपोआपच आनंद आणि समाधानाची लहर उसळते. आपण धार्मिक असो वा नसो, मूर्तीकडे पाहता क्षणीच आपल्याला स्वाभाविकच प्रसन्न वाटते, चेहऱ्यावर हसू उमलते. हाच तर गणेशाचा पहिला संदेश आहे, प्रसन्न राहा, आनंदी राहा. कारण अखेरीस केवळ आनंदच कृपेला आकर्षित करतो. कल्पना करा, आपण जर सतत उदास, दुःखी राहिलो तर ईश्वर आपल्याशी संवाद साधू शकेल का? आणि जरी ईश्वर कृपेचा वर्षाव झाला तरी आपल्याला ती ग्रहण करता येईल का? आणि त्या कृपेशी एकरूप होऊन जाता येईल का? नाही. म्हणूनच ईश्वराला आपल्याला काही बहाल करू देण्याकरिता सुद्धा प्रसन्नता, आनंदी अवस्था राखणे गरजेचे आहे. गणेशाकडे पाहिल्यावर असे वाटते की त्याच्याकडून आनंदाची किरणे प्रसारित होत आहेत. आपण मूल्यांची रुजवात करताना गणेशाचा व त्याच्या जीवनकथेचा संदर्भ घेत असतो. उदाहरणार्थ त्याचे सुपाएवढे मोठे कान आणि लहानसे तोंड, यातूनही एक प्रतिकात्मक गहन संदेश आहे, ऐकावे अधिक आणि बोलावे कमी. गणपतीच्या या स्वरूपातून काय प्रतीत होते? त्याचा चेहरा एका पशुचा, हत्तीचा असून त्याचे शरीर मनुष्याचे असते, तर त्याचे कार्य दिव्य, ईश्वरी असते. ही आध्यात्मिक यात्राच नव्हे का, जिथे आपण आपल्या स्वभावातील पाशवी स्तरावरून पुढे मानवी स्तरावर आणि त्यानंतर पुढे दिव्य स्तरापर्यंत मार्गक्रमण करत जातो.